नमस्कार मंडळी, आज आम्ही पहाटे पहाटेच देवगड बंदरावर मासे आणू गेलो. माशांचे तर भरपूरच प्रकार होते, पण सगळ्यांच्या आवडीची पापलेटा आणि माझ्या आवडीचे बोंबील घेतलं. मिस्टरांनी माका पापलेटा कापून दिल्यानी. पापलेटा तर एकदम ताजी फडफडीत भेटलेली. कधी करतय आणि जेवक वाढतंय असं झालेला. पापलेटा कापून झाल्यावर दहा मिनिटांसाठी मीठ घालून ठेवलंय. मग स्वच्छ धुवून तेका गावठी आगळ, वायगाव स्पेशल हळद, मासळी मसालो आणि चवीनुसार मीठ घालून पंधरा मिनिटांसाठी मॅरिनेट करून ठेवलंय. आमच्या मालवणी अरोमाचे मालवणी मसाले आणि पदार्थांसाठी खाली दिलेल्या नंबरवर नक्की संपर्क साधा. आता मॅरिनेट करून ठेवलेल्या पापलेटांका रव्याच्या मिश्रणात घोळवलंय आणि लाकडी घाण्यावरच्या तेलात शॅलो फ्राय करून घेतलंय. पापलेट फ्रायचो ह्यो व्हिडिओ पण तुमका नक्कीच आवडलो असतलो, त्यामुळे आमच्या ह्या व्हिडिओक पण लाईक, शेअर, कमेंट आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.
धोका दिलाय माझेच दिलानी.